विद्यार्थ्यांच्या मन, मनगट आणि मेंदूचा विकास व्हायचा असेल तर राष्ट्रीय सेवा योजनेच्या श्रमसंस्कार शिबिरांची आवश्यकता आहे, असं प्रतिपादन राजर्षी शाहू अध्यासनाचे संस्थापक अध्यक्ष डॉ.जे.के. पवार यांनी व्यक्त केलं. panhala तालुक्यातील दिगवडे इथल्या श्रीपतराव चौगुले कॉलेजच्या श्रमदान शिबिर उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. शिवाजी विद्यापीठ आणि कोतोलीच्या श्रीपतराव चौगुले आर्ट्स अँड सायन्स कॉलेजच्या राष्ट्रीय सेवा योजना विभागातर्फे मौजे दिगवडे गावात आयोजित केलेल्या निवासी श्रमसंस्कार शिबिराचा उद्घाटन सोहळा नुकताच पार पडला. यावेळी ज्ञानगंगा शिक्षण प्रसारक मंडळाचे सचिव शिवाजी पाटील उपस्थित होते. कार्यक्रमाचा शुभारंभ दिगवडेचे सरपंच मारुती पाटील यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी ज्ञानगंगा शिक्षण प्रसारक मंडळाचे उपाध्यक्ष प्राध्यापक जी.टी. पाटील, खजानीस मारुती चौगुले, प्रकाश पाटील, प्राध्यापिका वेदिका चौगुले, संचालक विजय चौगुले, संचालक डॉक्टर अजय चौगुले, प्राचार्य डॉक्टर विजयकुमार पाटील, ज्युनियर विभाग प्रमुख आणि सिनेट सदस्य डॉक्टर उषा पवार, उपसरपंच वृषाली पवार, बबन चौगुले यांची प्रमुख उपस्थिती होती. प्राध्यापक पी.डी. माने, प्राध्यापक HS. Shirsat, doctor UN. लाड यांनी मनोगतातून या उपक्रमाचा हेतू स्पष्ट करत या उपक्रमाच्या विविध पैलूंविषयी माहिती दिली. कार्यक्रमाला ग्रामपंचायत सदस्य, शिक्षक, कर्मचारी, महिला बचत गट, तरुण मंडळ, अंगणवाडी सेविका आणि ग्रामस्थ उपस्थित होते.